हर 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 हर. त्यांच्याकडे जाऊन फोटो यांचे एक देताना फोटो. आणि एक एक विषय होता. अरे संदेश पारकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संदेश पारकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. माझ्या मते ह्याच्यापर्यंत उरेडोंगरीपर्यंत,
नाही नाही या शिवशक्तीनगर.
शिवशक्तीनगरपर्यंत एक फुटपाथचं टेंडर निघालं होतं अडीच कोटीचं. ते जाग्यावरती अडीच कोटीचं टेंडर पण नाही आहे आणि फुटपाथ पण नाही आहे. त्याच्यामुळे हा फुटपाथ गेला कुठे? चोरीला गेला की काय? फुटपाथ बांधायचं टेंडर काढलेलं ना तुम्ही, तो चोरीला गेला की काय? अशा पद्धतीचं कनक कनकनगरवासियांना फसवलं गेलेलं आहे. त्यामुळे हा फुटपाथ कुठे गेला याचा शोध आम्ही येत्या चार तारीख नंतर लावणार आहोत की हा फुटपाथ कुठे गेला याचा शोध लावणार आहोत. त्याच्यानंतर त्यांनी आरोप करावेत नाही, त्यांनी आरोपांची उत्तर कशाला देत नाहीत? ते फक्त पैसे वाटण्याचं काम कशाला करताय? त्यांनी खरं म्हणजे ह्या आरोपांना उत्तर दिलं पाहिजे होतं, कारण तुम्हाला सत्तेत असताना विरोधक प्रश्न विचारणारच ना, आणि तुम्ही पैसे खाल्ले हे लोकांसमोर आलेलं आहे आणि तेच तुम्ही खाल्लेले पैसे वाटत आहात आज. त्यामुळे तुम्हाला जर जनतेने आणि आम्ही जर प्रश्न विचारले तर तुम्हाला मिरची जमवायची गरज नाही. ते काय खरं असेल ते सांगा लो जनतेला, आणि फक्त पैसे वाटून मतं घेण्याचं काम जे तुम्ही करताय आतापर्यंत हे तुम्हाला जनता ओळखलेली आहे आणि हे पूर्ण जिल्ह्यात काम चालू आहे त्यांचं. त्यामुळे ह्या ह्या अनुषंगाने जर असं जर कोण सांगत असेल की आम्ही आरोप करतोय, तर उत्तर काय, गप्प काय आहेत? तोंडाला चिडीचूप कशाला लागलेली आहे सगळ्यांच्या? आरोपाचं खंडन करा, आम्ही करतोय तर. किती आरोप, किती कॉन्ट्रॅक्ट घेतले, किती ठेकेदार आहेत, एकाच ठेकेदाराला किती मोठे कामं दिली आहेत, त्याच ठेकेदाराच्या घरातून पैसे वाटप करण्याचं काम चालू आहे तुमचं. तोच ठेकेदार आहे ना, एकच ठेकेदार आहे, त्याच्या घरातनं पैसे वाटण्याचं काम काम चालू आहे. मग त्या गोष्टीला तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे की ह्या आरोपाला तुम्ही उत्तर द्या. तुम्ही जे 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 ठेके ठेके घेतलेले आहेत, अडीच अडीच कोटीचा धबधबा बांधलाय तुम्ही, आर्टिफिशियल धबधबा, ते तो चालू आहे का आता? शहाऐंशी लाखाचं तुम्ही चारशे स्क्वेअर फूटचं टॉयलेट बांधलं, ते आता काय अवस्थेत आहे? किंवा त्याचं एस्टिमेट एवढं का कोणी फुगवून फुगवून घेतलेलं होतं? असे अनेक भ्रष्टाचार. नऊशे कोटीचा प्रकल्पाचं काय झालं आतापर्यंत? नऊशे कोटीचा प्रकल्प तुम्ही एजी डॉटर्स आणणार असता, तो लोकांना भूलथापा देऊन केलेला होता ना, तो कुठे आहे प्रकल्प आता? त्या सगळ्या गोष्टी जनतेसमोर आलेल्या आहेत. तुमच्या भूलथापांना लोक, जनता बळी पडणार नाही आता, आणि तुम्हाला घरी बसवल्याशिवाय राहणार.
तुमच्या प्रभागामध्ये अ, विरोधी उमेदवारांकडून अमिष दिली जात असल्याचा आरोप तुम्ही केला होता. नेमकी काय अमिष आहेत आणि अ, मतदारांना पैसे वाटपाचा आरोप होत असताना तुमच्या वा- प्रभागामध्ये नेमकी किती अ, रक्कम दिली जात असल्याचं तुमचं म्हणणं आहे?
आता सगळ्या जिल्ह्यानेच सांगितलेलं आहे किती रक्कम.
नार्वेकरांपासून सगळ्यांपासून रक्कम सगळ्यांना समजलेली आहे, त्यामुळे रक्कम वेगळी सांगण्याची गरज नाही. आणि आमिष ही लोकांना दाखवलीच जात आहेत, कारण असे उमेदवार दिले गेले आहेत की दुसऱ्या वॉर्डात होते आणि इथे त्यांचा काही संबंध नाही त्या उमेदवारांचा. असे जर उमेदवार दिले तर ते पैशाच्या जोरावर चालणार ना, संपर्काच्या जोरावरती आणि याच्या जोरावर चालणारच नाहीत ते. त्याच्यामुळे ह्यांना आमिषच द्यावी लागतील, नाहीतर ते कुठेच टिकणार नाहीत या स्पर्धेमध्ये. त्यामुळे ही आमिष दाखवून सुद्धा जनता आमच्याबरोबर आहे हे मी तुम्हाला ठामपणे सांगतो.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी kokan Express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.